नमस्कार मित्रांनो, Jalgaon Gramin मतदारसंघामध्ये पैशांचा महापूर आलेला आहे. खूप पैसे वाटप होत आहेत. पैसे वाटप करणारा हा व्यक्ती काही खानदानी श्रीमंत नव्हता. भ्रष्टाचार करून कमवलेला पैसा, 50 खोके एकदम ओके असे ते पैसे येत आहे. मित्रांनो, मला जी माहिती मिळालेली आहे ते गावातल्या प्रमुखांना 50-50 हजार रुपये देण्यात आलेले आहेत. गावातल्या जो पैसे वाटणार आहे आणि पैसे वाटून मत विकत घेणार आहे त्याला 50-50 हजार रुपये तुमचे वेगळे घ्या आणि प्रत्येक फुलीला आपल्याला मतदान वाटायचं आहे. कोणत्या समाजाची गडी असेल, मढी असेल, तिथे 2 लाख, 5 लाख ते 10 लाखापर्यंतचा भाव लावला जात आहे. मित्रांनो, पैशांचा महापूर आहे. पैसे वाटले जाणार आहे, त्याला तर आपण काही करू शकत नाही. परंतु ही जनशक्ती विरुद्ध धनशक्तीच्या लढाईमध्ये तुम्ही ह्या क्रांतीच्या लढाईमध्ये, परिवर्तनाच्या लढाईमध्ये तुम्ही कोणत्या बरोबर आहात, कोणाबरोबर आहात, हा इतिहास लिहिला जाणार आहे मित्रांनो. आणि स्वतःला आपण आत्मविश्वासाने सांगू शकतो की जेव्हा ही लढाई लढली जात होती तेव्हा मी स्वाभिमानाबरोबर होतो, मी अभिमानाबरोबर होतो, मी महाराष्ट्राच्या अस्तित्वाबरोबर होतो, मी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाबरोबर होतो, मी विकत घेणाऱ्या गुजरातबरोबर नव्हतो. मित्रांनो, मतदान करताना एक काळजी घ्या की हे महाराष्ट्राच्या निवडणुकीचा 23 नोव्हेंबरला निकाल जेव्हा लागेल तेव्हा फटाके महाराष्ट्रामधल्या स्वाभिमानी जनतेने फोडले पाहिजे, गुजरातमध्ये विकले गेलेल्या दलालांनी फोडले नको पाहिजे, याची काळजी घ्या मित्रांनो. तरुणांचा प्रश्न गंभीर आहे. मी महाराष्ट्राचं बोलणार नाही मित्रांनो, पण जळगाव जिल्ह्यामध्ये या MIDCमध्ये एकही नवीन उद्योग या मागच्या 10 वर्षामध्ये आलेला नाही. MIDC ओझ झालेली आहे. त्या रूपाने बेरोजगार तरुणांचा गावामध्ये लोंढाचा लोंढा निर्माण झालेला आहे. खूप मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये गावामध्ये सुशिक्षित बेरोजगार निर्माण झालेले आहेत. Jalgaon Gramin मतदारसंघ हा MIDCच्या जळगाव शहराच्या आजूबाजूला असतानासुद्धा एकेका गावामध्ये गाव जेवढं मोठं आहे त्या हिशोबाने 100-100, 200-200, 300-300, 500-500, 1000-1000 पोरं बेरोजगार झालेले आहे.
मागच्या 10 वर्षामध्ये यांचं सरकार असताना तुम्हाला काम मिळालं नाही आणि या भाबड्या आशेमध्ये आपण राहणं की आता नंतर पुन्हा आपल्याला काम मिळेल, या भाबड्या आशेमध्ये आपण राहणं चुकीचं होईल. एक क्षणाचे 2000 रुपये फुली, 3000 रुपये फुली, 5000 रुपये फुली किंवा 1000 रुपये फुली जरी तुम्हाला देण्यात आली तर तुमच्या फुलीचे पैसे 50 खोक्यांच्या माध्यमातून समोरील उमेदवारांनी घेऊन टाकलेले आहे. मित्रांनो, आपल्याला काम मिळालं पाहिजे, आपल्या शेतकरी बापाचा विचार झाला पाहिजे, त्यारूपी आपण महाविकास आघाडीला मतदान करावं. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला नम्र विनंती करतोय. मित्रांनो, शेतकरी बापाच्या शेतीला मालला भाव नाही हे तर सर्व पुन्हा पुन्हा बोलण्यामध्ये त्याच्यामध्ये अर्थ नाही आहे. परंतु आपल्या आजूबाजूच्या कंपन्यांमध्ये, खास करून मी पाळधी बांभोरी गटातला विषय करेल की गावागावामध्ये जो तुमच्याकडे येऊन जो सांगतोय की आपल्याला 50 खोक्यावाल्याला मतदान करा, त्याला फक्त एकच विचारायचं की आम्ही तू सांगतोय त्या 50 खोक्यावाल्याला मतदान करतो, पण तू तुझ्या घरातला, तुझ्या भावकीतला एखाद्या मुलाला तरी नोकरीवर लावलेला आहे का आणि तुझी तेवढी किंमत तरी आहे का त्यांच्याकडे की तुला नोकरीला लावत असेल. आज बांभोरीमध्ये काय झालेलं आहे, शेकडो तरुणांचे घर उद्ध्वस्त झालेले आहे, त्यांच्या नोकऱ्या गेलेल्या आहे. मित्रांनो, तीच गोष्ट या पाळधी बांभोरी गटातील सर्व सर्व नागरिकांची झालेली आहे. आपल्या माणसांना लावलं जात नाही, विशिष्ट लोकांना लावलं जातं आणि विशिष्ट लोकांचंच तिथे चालतं. मग त्या ज्या ज्या कंपन्या असतील या जवळच्या, त्याच्यामध्ये आपले माणसं लावले जात नाही. हे वर्षभर आपण बोंबलत बसतो किंवा त्याच्या नावाने आवाज उठवतो आणि त्याच्या नावाने खड्या फोडून, आपल्या भाषेमध्ये म्हटलं तर खड्या फोडून काही उपयोग नाही. मित्रांनो, आज परिस्थिती आलेली आहे. आज जर तुम्ही चुकी केली तर पुन्हा कधीही ही संधी येणार नाही. मी फार नम्रपणे सांगू इच्छितो की ह्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, ही काळ्या दगडावरची पुन्हा पुन्हा सांगतो भगवी रेषा आहे मित्रांनो. आणि येणाऱ्या सरकारमधला आपला आमदार पाहिजे याचा आपण विचार करायचा आणि तशा प्रकारचं आपल्याला मतदान करायचं आहे. शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, तरुण उद्ध्वस्त झालेला आहे आणि उद्ध्वस्त करणाऱ्याला 10 वर्षामध्ये मित्रांनो या गुलाबराव पाटलांनी एकही उद्योग या jalgaon gramin मतदारसंघामध्ये आणला नाही. शेतकऱ्यावर प्रोसेसिंग होईल असा कोणताही उद्योग आणलेला नाही. 50 वेळेस सांगितलं गेलं की केळीचे प्रकल्प मी आणलेले आहे. 50 वेळेस सांगितलं की निमखेडीचा पूल तयार झालेला आहे. 50 वेळेस सांगितलं की तिथे बंधारा बनवणार आहे. कुठल्याही गोष्टकारांनी नुसत्या भूलथापा करून यांनी वेळ मारून नेलेला आहे. मित्रांनो, मी फक्त दोनच विषय सांगेल मित्रांनो तुम्हाला. काल एक मतदार उमेदवार भाऊ एका कुंभार बांधवाकडे गेला आणि कुंभार बांधवाला सांगितलं की मी तुला हे 25,000 रुपये देतो आणि तू माझ्या बाजूने मतदान कर. त्या कुंभार बांधवाने त्यांना जे उत्तर दिलेलं आहे, त्यांनी सांगितलं, भाऊ मी मतदानाचे पैसे घेत नाही, पण तुला जर काही द्यायचं असेल तर माझ्या धंद्यासाठी एक फक्त गाढव आणून दे. भाऊ बोलले त्यांना, की गाढवाची किंमत तर 50,000 आहे म्हणे, वो एवढं महाग कसं काय परवडेल म्हणे. मित्रांनो, विचार करण्याची गोष्ट आहे की गाढवाची किंमत 50,000 रुपये आहे, पण आपल्या माणसाची किंमत काय आहे? आपल्या मताचं मूल्य ओळखा आणि आपण 20 तारखेला परिवर्तन करू. बाजूमधनं रेल्वे जाते मित्रांनो, रेल्वेचा आवाज तुम्हाला कदाचित डिस्टर्ब करेल, तुम्हाला कदाचित डिस्टर्ब करेल, पण मी जसा डिस्टर्ब होत नाही तसं आपण डिस्टर्ब होऊ नका. आणि उद्याच्या दिवशी क्रांती घडवण्यासाठी आपल्याला काय करायचंय ही काही सांगायची गरज नाही. अजून एक उदाहरण सांगेल मित्रांनो, महाभारतातलं उदाहरण होतं. महाभारतामध्ये दुर्योधनाच्या बाजूला सर्व रथी महारथी होते, सर्व रथी महारथी होते, परंतु दुर्योधनाचा पराभव हा त्याच्याकडे त्याला मार्गदर्शन करण्यासाठी शकुनी मामा होता, म्हणून त्याचा पराभव झालेला होता. समोरच्या उमेदवाराकडे गुलाबराव पाटलाकडे गाडीचे गाडीभर शकुनी आहे, त्याच्यामुळे त्यांचा पराभव होणार आहे. ही काळ्या दगडावरची सफेद रेषा आहे, भगवी रेषा आहे, परंतु त्यांचा पराभव होताना तुमचं मत जिंकण्याबरोबर होतं का? तुमचं मत सत्याबरोबर होतं का? तुमचं मत कोणाबरोबर होतं? Gulabraopatil सांगत होते की मी सालदाराचा मुलगा आहे. सालदाराचा मुलगा जर असेल आणि त्यांनी भ्रष्टाचार केलेला नसेल, त्यांनी भ्रष्टाचाराचा पैसा कमवलेला नसेल, तर एवढा पैसा वाटण्याची ताकद तुमच्याकडनं कुठनं आली? एकेका गावामध्ये 10-10, 20-20, 25-25 लाख रुपये येत आहे मित्रांनो. मला काल एकाचा फोन आला की मला 25,000 50,000 रुपये पाठवले म्हणे, आणि तरीसुद्धा मी देवकर आप्पाला मतदान करणार आहे. मी एकदम प्रामाणिकपणे सांगतो, पुन्हा पुन्हा सांगतो की देवकर आप्पाबरोबर काम करणारा एकही माणूस हा गुलाबराव पाटलाचा नाही आहे. पण मी मेहनतीने आणि मनाने, बिलकुल पक्क्या मनाने सांगतोय की जर गुलाबराव पाटलाबरोबर काम करणारा माणसाला गुलाबराव पाटलाचं काम जर त्याला करायचं नसेल तर तो सर्वात पहिल्यांदा फोन रमेश माणिक पाटीलला करेल, कारण त्याला माहिती आहे की रमेश माणिक पाटलांनी हे वादळ उठवलेलं आहे आणि रमेश माणिक पाटील देवकर आप्पासाठी जीव तोडून काम करतोय मला सांगताय. आणि मी तुम्हाला जबाबदारीने सांगतोय मित्रांनो, ते कोण आहे काय आहे हे मला कधीच आयुष्यात सांगायचं नाही, ते त्यांना आणि मला माहिती आहे. परंतु देवकर आप्पा निवडलेले आहेत, पण तुमचं मत निवडणाऱ्याला द्यायचं आहे, तुमचं मत आपल्या जिल्ह्याचं नाव बदनाम न करणाऱ्याला द्यायचं आहे, अशी मी पुन्हा पुन्हा विनंती करतो. महाभारतमधलं एक उदाहरण सांगतो मित्रांनो. भीष्म पितामह हे दुर्योधनाबरोबर होते आणि एक असा क्षण आहे महाभारतातला की त्या क्षणामध्ये भीष्म पितामहांना बाण लागलेले आहेत आणि ते बाणांवर असे झोपलेले आहेत. तेव्हा त्यांच्याकडे पाची पांडव आणि श्रीकृष्ण भगवान जातात. त्यांना पांडव विचारतात की नीती आणि राजनीती काय आहे?
पिताश्री, नीती आणि राजनीती काय? तर तेव्हा भीष्म पितामह त्यांना नीती आणि राजनीती काय हे जेव्हा सांगतात तेव्हा द्रौपदी हसते. भीष्म पितामह विचारतात, पांचाली मी बोलतोय आणि तू का हसते? तेव्हा द्रौपदीने त्यांना प्रश्न विचारला होता की जेव्हा माझी साडी उतरवली जात होती भरसभेमध्ये, माझं वस्त्रहरण जेव्हा केलं जात होतं तेव्हा तुम्ही हे तुमची नीती आणि राजनीती कुठे गेलेली होती? तर मित्रांनो, भीष्म पितामहाने जे उत्तर दिलेलं आहे ते आपल्याला फार मनामध्ये घेऊन घ्यायचं आहे. भीष्म पितामह बोलले होते तेव्हा, जेव्हा तुझं वस्त्रहरण भरसभेमध्ये केलं जात होतं तेव्हा दुर्योधनाच्या अन्नापासून बनलेलं रक्त माझ्या शरीरामध्ये होतं. आता अर्जुनाच्या बाणाने ते रक्त सर्व निघून गेलेलं आहे. आता माझ्या शरीरामध्ये जे रक्त आहे ते माझ्या आईवडिलांच्या पुण्याईचं रक्त आहे, माझ्या आईवडिलांचं रक्त आहे. आणि जेव्हा भ्रष्ट नीतीने आलेल्या पैशांचं रक्त आपल्या शरीरामध्ये बनतो तेव्हा आपण सत्याची बाजू घेऊ शकत नाही, आपण वाईटची बाजू घेतो. मित्रांनो, हे पैसे आज येतील तुम्हाला, उद्या संपून जातील हो, परंतु आपल्या पोराबाळांचं भवितव्य, आपल्या शेतकरी राजाचं भवितव्य, आपल्या तरुणांचं भवितव्य, लाडक्या बहिणींना तर सांगितलेलंच आहे महाविकास आघाडीच्या सरकारने की आम्ही तुम्हाला 1,500 ऐवजी 3,000 देणार आहे. हे आपलं सरकार आहे मित्रांनो. 16 लाख कोटी यांनी व्यापाऱ्यांना या सरकारने माफ केलेलं आहे, परंतु आपलंच येणारं सरकार हे शेतकऱ्याची कर्जमाफी करणार आहे. लाडक्या बहिणींना 3-3 हजार रुपये महिन्यांना देणार आहे. जे बेरोजगार तरुण असतील त्यांना 4,000 रुपये महिन्याचे देणार आहे. माझ्या लाडक्या बहिणींना STचा प्रवास मोफत करणार आहे. 20-25 लाखापर्यंतचा विमा फ्री करणार आहे. 100 युनिटपर्यंतचं लाईट बी फ्री करणार आहे. हे सरकार गरिबांचं असेल, हे सरकार शेतकऱ्यांचं असेल, हे सरकार तरुणांचं असेल, हे सरकार लाडक्या बहिणींचं असेल. आपलं एक मत, बाबासाहेबांनी जे आपल्याला मताचा अधिकार दिलेला आहे मित्रांनो, हे मत jalgaon gramin मतदारसंघामध्ये क्रांती घडवणार आहे. मी कालही आपल्या भाषणामध्ये सांगितलं की हा जळगाव जिल्हा फक्त 2 वेळेस बदनाम झाला. एक 1994मध्ये जो सेक्स स्कँडल झालं त्या सेक्स स्कँडलमुळे जळगाव जिल्हा बदनाम झाला. आणि दुसरं, जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना रक्ताने उभी केली, रक्ताचं पाणी करून उभी केली, मराठी माणसाचा आवाज म्हणून उभी केली, महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान म्हणून उभी केली, ती फुटली. आणि त्या फुटण्यामध्ये आपल्या मतदारसंघातील हा आपला जळगाव ग्रामीणचा उमेदवार हा पुढाकाराने भाग घेतलेला होता. आणि ह्या jalgaon gramin मतदारसंघाला जो कलंक लागलेला आहे गद्दारीचा, तो कलंक पुसण्याची संधी आपल्याला आलेली आहे. मला जास्त बोलता येणार नाही मित्रो. आज संध्याकाळी फक्त एक व्हिडिओ तुम्हाला विनंती करण्यासाठी की उठ बहुजना जागा हो, ह्या क्रांतीचा तू धागा हो. क्रांती जेव्हा जेव्हा झालेली आहे मित्रांनो, ही गरिबांनी क्रांती केलेली आहे. म्हटलं जातं रमेश माणिक पाटील वेडा होऊन जाईल म्हणे, खरं हो, बरोबर आहे. कारण ह्या भूमीवर येड्यांनी इतिहास बनवलेला आहे मित्रांनो, आणि हुशार ते इतिहास वाचतात. आपल्याला सर्वांना वेडं होऊन आपल्याला ह्या क्रांतीच्या याच्यात सहभागी व्हायचं आहे. आपल्याला क्षणिक लाभाचा विचार न करता आपण कायमस्वरूपी आपल्या मुलाबाळांसाठी भलं होईल याचा विचार करून रामकृष्ण हरी वाजवा एक नंबरची तुतारी अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. आणि ही संधी आपण गमवू नये आणि ह्या क्रांतीचा तुम्ही सर्वांनी धागा व्हावा अशी पुन्हा पुन्हा विनंती करतो. उद्याच्याला सकाळी लवकर उठा, देवदर्शन घ्या आणि रामकृष्ण हरी म्हणा आणि एक नंबरची तुतारी jalgaon gramin मतदारसंघामध्ये आपण वाजवा. आणि हा jalgaon gramin मतदारसंघाला जो गद्दारीचा डाग लागलेला आहे मित्रांनो, हा आपण पुसावा एवढी पुन्हा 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 विनंती करतो. जय हिंद, जय maharashtra, रामकृष्ण हरी. वाजवा तुतारी आणि गाळा गद्दारी. जय हिंद.